SHABNAM मध्ये आपले स्वागत. SHABNAM करिता मी गजाला सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी. भारतीय सिनेमा सृष्टीतील साठ सत्तरच्या दशकातील लोकप्रिय नृत्यांगना अभिनेत्री हेलन यांच्या गाण्याची मैफल गोल्डन हिट्स ऑफ हेलन आलाप एंटरटेनमेंट आणि तीनशे साठ डिग्री प्रोडक्शन यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम शनिवारी सव्वीस मार्च रोजी pimpri chinchwad शहरातील रामकृष्ण मोरे सभागृह येथे संपन्न झाला. या कार्यक्रमात सुप्रसिद्ध गायिका कोमल कृष्णा, सुप्रसिद्ध गायिका रिचा बोद्रे, सुप्रसिद्ध गायक रफी हबीब व सुप्रसिद्ध गायक प्रशांत साळवी यांनी अभिनेत्री हेलन यांच्यावरील चित्रित सुमधुर असे अनेक गाणे सादर केले. तर संगीत जगतात नावाजलेले असे संगीतकार या कार्यक्रमात या गाण्यांना संगीत देऊन कार्यक्रम हा संगीतमय व उत्साहवर्धक करण्यात यशस्वी झाले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रसिद्ध आर जे बंड्या यांनी आपल्या आकर्षक निवेदनाद्वारे केले. pimpri chinchwad शहरातील राष्ट्रवादीचे नगरसेवक तसेच अखिल भारतीय नाट्य परिषदेचे pimpri chinchwad शाखेचे अध्यक्ष भाऊसाहेब भोईर यांच्या मार्गदर्शनात हा कार्यक्रम प्रशांत साळवी, सुषमा बोऱ्हाडे यांनी आयोजित केला. तर कार्यक्रमाचे प्रायोजक आरंभ सोशल फाउंडेशन तसेच Dilip Sonigra jewellers, Champalal Gulabchand Verma, ninety five Big F M radio व एम टेक हे व्यावसायिक होते. या कार्यक्रमाला प्रेक्षकांचा प्रचंड प्रतिसाद पाहावयास मिळाला. रामकृष्ण मोरे सभागृह अक्षरशः प्रेक्षकांनी हाऊसफुल झाल्याचे पाहायला मिळाले.
तुमचा घेतो. अं, सर्वप्रथम सर्व उपस्थित सर्व प्रेक्षकांचे मनापासून आभार. शॉर्ट पिरियडमध्ये कमी वेळात आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला आणि तुम्ही एवढ्या बहुसंख्य मोठ्या संख्येने या ठिकाणी तुम्ही आलेला आहात, त्याबद्दल जोरदार टाळ्या तुमच्यासाठी.
मला आणखीन एक गोष्ट बोलायची आहे. मागच्या दोन वर्षात स्वतःचं शारीरिक वजन कमी केले प्रशांत साळवी यांनी, पण pimpri chinchwad परिसरामध्ये अनेक युनिक कॉन्सेप्ट आणि छान छान सेगमेंट, मस्त मस्त थीम आणून pimpri chinchwadच्या सांस्कृतिक वैभवात भर घालण्याचा अल्पसा प्रयत्न करणं तुम्ही केलेला आहे. खरं तर हा मोठा आहे, पण असं आपणच मोठा असं कसं म्हणणार?
Thank you.
एकदा जोरदार टाळ्या प्रशांतजींसाठी.
या ठिकाणी इच्छितो भाऊसाहेब भोईर, जे मगाशी या ठिकाणी उपस्थित होते, अखिल भारतीय नाट्य परिषदेचे अध्यक्ष, त्यांनी खूप मोठं आम्हाला हातभार या ठिकाणी दिलेला आहे, सहकार्य होतं त्यांचं. आणि वर्मा ज्वेलर्स आणि सोनगरा ज्वेलर्स आमचे पार्टनर्स आहेत, स्पॉन्सर्स आहेत आमचे. आणि माझ्या मागे नेहमी उभा राहणारा, मी नेहमी त्याचं नाव घेतो, एमटेक इंजिनिअरिंगचा माझा मित्र किंवा माझा मोठा भाऊ मी ज्यांना मानतो आणि कधीही मी शेवटच्या क्षणाला मी त्याला फक्त मनीष म्हणतो, मनीष मी कार्यक्रम करतोय, तो फक्त म्हणतो ठीक आहे तू पुढे जा, असा विश्वास असणारा माझा मित्र मनीष कोल्हटकर आणि त्यांची वहिनी या ठिकाणी आलेले आहेत, मी त्यांचे आभार मानतो. आणि आजच्या या कार्यक्रमाच्या ज्या दुसऱ्या आमच्या माझ्याबरोबर ज्या पार्टनर आहेत, मी त्यांना बोलवतो, त्या मला वाटतं मी एकटाच इथे दिसतो, सुषमा, मी मला दिसत नाही, तुम्ही प्लीज पुढे या.
सुषमाजी त्या मागे आहेत बसलेले.
Sushma Barde, three six three sixty degree presents त्यांचं नवीन व्हेंचर त्यांनी सुरुवात केलेलं आहे. आणि दोन वर्षापूर्वी आम्ही दोघांनी ठरवलं होतं की एक काहीतरी चांगला कार्यक्रम आपण करू pimpri chinchwadमध्ये. आणि दोन वर्ष लॉकडाऊन झाला, आम्ही कुठलाच कार्यक्रम केला नाही. खूप लोकांची इच्छा होती की आम्ही काहीतरी एफ बी लाईव्ह यावं, पण आम्हाला त्याच्यावर विश्वास नाही. हे जे स्टेज आहे, हे मागे जे दिसतात आमचे सगळे कलाकार, यामुळे खरंच मजा येते. मी दोन वर्ष काही केलं नाही, मी त्या मोहाला बळी पडलो नाही, कुठलाही मी एफ बी लाईव्हला मी कुठलाच कार्यक्रम केला नाही. म्हटलं ज्यावेळेस ओपन होईल हंड्रेड पर्सेंट, ज्यावेळेस थिएटर अवेलेबल होईल आपण त्यावेळेसच कार्यक्रम करायचा, आणि मी तो कार्यक्रम केला. सुषमाजी या ठिकाणी आहेत. आम्ही दोघांनी मिळून हा एक प्रामाणिक आम्ही प्रयत्न केलेला आहे. वेगळी थीम आहे, चॅलेंजिंग होती आमच्या दोघांसाठी पण होती, आणि ती प्रयत्न आम्ही करत आहोत. आणि अजून काही गाणी आपल्यासमोर नक्की सादर होईल. नक्की फीडबॅक द्या आम्हाला की हा कार्यक्रम आपल्याला आवडला का. Thank you so much. आणि पुन्हा एकदा आम्ही घेत आहोत हा कार्यक्रम आमचा पुण्यामध्ये करण्याचा मानस आहे यशवंतराव चव्हाणला. सो लवकरात लवकर आपण त्या ठिकाणी हा कार्यक्रम पुन्हा एकदा करणार आहोत. Thank you, धन्यवाद.
दररोजच्या नवनवीन बातम्या व घडामोडी जाणून घेण्यासाठी SHABNAM NEWS चॅनल सबस्क्राईब करा.